Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Ajit पवारांसोबत ज्या ज्या लोकांनी राष्ट्रवादीतून बंड केलं त्या सगळ्या लोकांना विधानसभा निवडणुकीत घेरण्याची तयारी शरद पवार यांच्याकडून करण्यात आली आहे. शरद पवारांचे मानसपुत्र समजले जाणारे, एकेकाळी शरद पवारांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम पाहिलेले आणि शरद पवार यांची सावली म्हणून असलेले दिलीप वळसे पाटील यांनी सुद्धा अजित पवारांसोबत बंड केलं आणि शरद पवारांना मोठा राजकीय धक्का बसला होता. परंतु आता त्याच वळसे पाटलांना त्यांच्याच आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये घेरण्यासाठी शरद पवारांनी रणनीती आखायला सुरुवात केलेली आहे. जुने निष्ठावंत सहकारी सोबत घेऊन अमोल कोल्हे यांची साथ असताना शरद पवारांनी नवा चेहरा निवड निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यासाठी प्लॅनिंग केली आहे. त्यासाठी ते आंबेगावातील मतदारसंघामध्ये फिरतायत, गावोगावामध्ये फिरतायत, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत आणि दुसरीकडे वळसे पाटील हे त्यांच्या मुलीला राजकारणात लॉन्च करण्याच्या तयारीत आहेत. अजित पवार गटाकडून पूर्वा वळसे यांना तिकीट मिळेल की काय अशी चर्चा सुरू असतानाच आता शरद पवारांनी देवदत्त निकम यांना आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये ॲक्टिव्ह केलेलं आहे. आता वळसे पाटील आणि शरद पवार यांच्या राजकीय संबंधांचा इतिहास हा महाराष्ट्राला काही नवीन नाही. अनेक वर्ष वळसे पाटील हे शरद पवारांची निकटवर्तीय मानले जात होते, परंतु अजित पवारांसोबत ते त्यांनी बंड केलं आणि त्यानंतर एक प्रकारे राष्ट्रवादीमध्ये जी फूट पडली त्या फुटीनंतर आता आंबेगावामध्ये शरद पवार विरुद्ध दिलीप वळसे पाटील असा थेट सामना होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा सामना फक्त ग्राउंडवरच नाही आहे, तर बंड केल्यानंतर मायावती, ममता बॅनर्जी या दोन नेत्यांना राष्ट्रीय स्तरावरती जे जमलं, त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये जे करून दाखवलं, एक हाती सत्ता मिळवून दाखवली, ते शरद पवारांना महाराष्ट्रात करता आलं नाही, अशी जहरी टीका ही वळसे पाटील यांनी बंड केल्यानंतर शरद पवारांवरती केलेली होती. आणि दुसरीकडे दत्तात्रय पाटील यांच्यामध्ये जी निष्ठा होती त्यातली पाच टक्के निष्ठा सुद्धा दिलीप वळसे पाटील यांच्यात नाहीये असं म्हणत शरद पवारांनी वळसे पाटलांच्या टीकेला उत्तर दिलेलं होतं. त्यामुळे आता हा ही जी लढाई आहे, हे जे हे रणांगण आहे आंबेगावचं, हे आता टीका आणि उत्तराचं उरलेलं नाहीये. तर आंबेगाव कुणाचं, इथला आमदार कुणाचा असेल, राजकीय वर्चस्व कुणाचं असेल, यावरती आता ही लढाई आल्याचं आपल्याला दिसतंय. शरद पवारांचा प्लॅन आंबेगावमध्ये काय आहे आणि दिलीप वळसे पाटील हे शरद पवारांना कशा पद्धतीने शह देऊ शकतात देऊ शकतात आणि त्याचबरोबर आता शरद पवार मैदानात उतरल्यामुळं दिलीप वळसे पाटलांची आणि परिणामी अजित पवारांची कशी राजकीय अडचण होणार हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai तकमध्ये तुमचं स्वागत आहे. आंबेगावमध्ये वळसे पाटलांना हरवण्यासाठी शरद पवारांनी काय प्लॅन केलाय हे समजून घेण्यापूर्वी वळसे पाटलांनी शरद पवारांच्या साथीने त्यांचं राजकीय करिअर कसं घडवलं हे सुरुवातीला समजून घेऊयात. एकोणावीसशे नव्वद पूर्वी दिलीप वळसे पाटील हे शरद पवारांचे स्वीय सहाय्यक होते. त्यांचे वडील दत्तात्रय वळसे पाटील हे शरद पवारांचे अत्यंत निकटवर्तीय समजले जायचे, परंतु एकोणावीसशे नव्वदमध्ये विधानसभा निवडणूक लागली आणि शरद पवारांनी त्यांच्या स्वीय सहाय्यकांना म्हणजे दिलीप वळसे पाटलांना फोन करून आंबेगावमधून विधानसभा निवडणूक लढण्याच्या सूचना केल्या आणि त्यानंतर मुंबईमधून वळसे पाटील आंबेगावमध्ये गेले, त्यांनी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्या आणि एकोणावीसशे नव्वदमध्ये पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढवली आणि वळसे पाटील आमदार झाले. ते आमदार झाले पहिल्यांदाच नाही तर तब्बल सात वेळा पुन्हा पुन्हा, आता सातवी वेळ ही वळसे पाटलांच्या आमदारकीची आहे. परंतु गेल्या काही दिवसांपासून ते सतत आजारी असतात. लोकसभा निवडणुकीपूर्वी ते घरामध्ये पडले होते, त्यामुळे ते आजारी असताना शरद पवार असतील किंवा प्रतिभा पवार असतील यांनी त्यांना फोन करून त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केलेली होती. परंतु इतकी सगळी वर्ष लोकसभा अध्यक्ष राहून, गृहमंत्री राहून, सहकार मंत्री राहून अनेक वेगवेगळी मोठी मोठी पदं त्यांनी भूषवलेली आहे. साखर उद्योगाचे ते राष्ट्रीय स्तरावरचे अध्यक्ष होते आणि अजित पवारांनी ज्यावेळेस राष्ट्रवादीमधून बंड केलं त्या बंडाला दिलीप वळसे पाटलांनी जी साथ दिली ती शरद पवारांना आवडली नाही आणि त्याचमुळं आता आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी शरद पवारांनी वळसे पाटलांना त्यांच्याच गडात घेरण्याची तयारी केलेली आहे. ते घेरण्यासाठी ते काय करतायत तर आता वळसे पाटील हे राज्याचे सहकार मंत्री आहेत, ते अनेक वेळा मुंबईत असतात, आंबेगावमध्ये सुद्धा असतात, परंतु स्थानिक पातळीवरती वळसे पाटलांचं जे कार्यकर्त्यांचं संख्याबळ आहे किंवा मतदारसंघावरती लक्ष ठेवण्याचं काम हे वळसे पाटील यांच्याकडून त्यांची मुलगी पूर्वा वळसे हे करतात. कदाचित अजित पवार गटाकडून पूर्वा वळसे ही अजित पवार गटाची उमेदवार असू शकते, परंतु दुसरीकडे शरद पवार हे सातत्याने आंबेगाव, शिरूर आणि खेड या तीन तालुक्यांमध्ये दौरे करतायत आणि या तीनही तालुक्यांपेक्षा शरद पवारांचं लक्ष हे वळसे पाटलांच्या आंबेगाववरती आहे. ते सातत्याने दर जनता दरबार घेण्याचा प्रयत्न करतायत. सोळा पंचायत समिती मधले जे गण आहेत आंबेगाव तालुक्यातील तिथे त्यांनी कार्यकर्ते, नेते आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद केलेला आहे. ज्या लोकांना आपण अनेक वर्ष विधानसभेचं अध्यक्ष केलं, मंत्रिपद दिली, साखर उद्योगाचं अध्यक्ष केलं, अनेक संस्थांवरती काम केलं, पस्तीस वर्ष आमदार, पंचवीस वर्ष मंत्री सत्तेत असताना आंबे आंबेगावात दिलीप वळसे पाटलांना त्यांची लोकांचे प्रश्न सोडवता आली नाही असं सुद्धा म्हणत शरद पवारांनी एक प्रकारे जनतेच्या भावनांना साथ घालण्याचा प्रयत्न करतायत. लोकांना आपल्याला नवीन नवीन संधी द्यायला लागेल, नवीन माणसाला उभं करायला लागेल. आणि कार्यकर्त्यांशी संवाद करताना शरद पवार हे नवा उमेदवार कोणता असावा, कोणत्या उमेदवाराला संधी द्यावी, कुठला आता आपला उमेदवार असू शकतो याबाबत ते कार्यकर्त्यांशी चर्चा करून उमेदवाराच्या चर्चेवरती एकमत ठरवण्याचा प्रयत्न करतायत. आणि या सगळ्याच्या चर्चेच्या माध्यमातून शरद पवार हे अमोल कोल्हेंना मात्र सोबत घेत आहेत. अमोल कोल्हे जे ठरवतील तोच आमचा उमेदवार असेल, अमोल कोल्हेंची भूमिका अत्यंत महत्त्वाची असेल, त्यांना डावलून आम्ही उमेदवार देणार नाही असं सुद्धा हा शरद पवार गटाकडून याची काळजी घेतली जाते. आणि या सगळ्या चर्चांमध्ये भीमाशंकर कारखान्याचे माजी अध्यक्ष जे आहेत देवदत्त निकम, जे एकेकाळी वळसे पाटलांचे सुद्धा अत्यंत निकटवर्ती मानले जायचे, यांचं नाव हे शरद पवार यांनी फिक्स केल्याचं समजतं. अनेक त्यांनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये सुद्धा त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. दिलीप वळसे पाटील यांच्यासोबत ज्या पूर्वी ज्या लोकांनी काम केलेलं आहे त्यांना सुद्धा सोबत घेण्याचे प्रयत्न हे शरद पवार यांच्याकडून करण्यात येत आहेत. त्यामध्ये जग जगन्नाथ शेवाळे, शेखर पाचुंदकर, बाळासाहेब बानखेले, सदाशिव थिटे या लोकांना सुद्धा शरद पवारांनी सोबत घेतलेलं आहे. शिरूर तालुक्यातली जी बेचाळीस गावं आंबेगाव विधानसभा मतदारसंघात येतात त्या बेचाळीस गावांची जबाबदारी ही शेखर पाचुंदकर यांच्याकडे देण्यात आलेली आहे. गेल्या वीस वर्षांपासून पाचुंदकर हे वळसे पाटील यांच्यासोबत होते. त्यामुळं आता जुन्या निष्ठावंत सहकाऱ्यांना सोबत घेऊन शरद पवारांनी वळसे पाटील यांच्या विरोधात रणनीती आखायला सुरुवात केलेली आहे. आणि ज्या पद्धतीने देवदत्त निकमांनी भीमाशंकर कारखाना उत्तमपणे सांभाळला, माझ्यासह आंबेगाव तालुक्याने त्यांचं काम पाहिलेलं आहे, त्यांचं कर्तृत्व वाया जाऊ देणार नाही, त्याची काळजी नेतृत्व घेईल असं वक्तव्य करत शरद पवारांनी देवदत्त निकम यांनाच आम्ही वळसे पाटील यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरवू असे स्पष्ट संकेत दिले आणि त्यांच्या उमेदवारीची एक प्रकारे अप्रत्यक्षरित्या घोषणा केली. त्यामुळं आता अमोल कोल्हे यांनी सुद्धा आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवार गटाकडून प्रचार करायला सुरुवात केलेली आहे. आणि डिंबे धरणाचा मुद्दा जो आता वळसे पाटील आणि शरद पवार यांच्या दोन नेत्यांच्या वादाचं सुद्धा कारण ठरतंय. डिंबे धरणावरून काही लोक माझी दिशाभूल करतायत, माझ्याबद्दलचा चुकीचा प्रचार करतायत असं वक्तव्य वळसे पाटील यांनी केलेलं होतं. आणि त्यानंतर शरद पवार हे आंबेगाव मतदारसंघामध्ये आले आणि पाण्याचा प्रश्न या तालुक्यातला मी तीस ते चाळीस वर्षांपासून पाहतोय, त्यामुळं पाण्यावरून अंतर निर्माण करण्याचे प्रयत्न शहाण्या माणसाने करू नये असं म्हणत एक प्रकारे स्थानिक पातळीवरती प्रत्येक छोट्या मोठ्या प्रश्नावरून शरद पवार हे वळसे पाटलांना घेरण्याचा प्रयत्न करतायत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मेसेज हा वळसे पाटलांना शरद पवारांनी काय दिला तर पस्तीस वर्ष आमदार, पंचवीस वर्ष मंत्री, इतक्या मोठ्या प्रमाणात सत्ता मी त्यांच्या हाती दिली, परंतु त्यांना लोकांची कामं करता आली नाही. हा निव्वळ संधी साधूपणा आहे. तुम्हाला संधी देऊन जर काम करता येत नसेल त्यामुळं आता लोकांना उत्तर शोधावं लागेल, सत्ता हाती घ्यावी लागेल, आंबेगावची जागा आम्हाला आता जिंकायचीच आहे असं वक्तव्य शरद पवारांनी आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये केलं. आणि त्यानंतर चर्चा सुरू झाली की आता शरद पवार गटाचा उमेदवार कोण असेल. तर शरद पवार गटाकडून देवदत्त निकम यांची उमेदवारी जरी अंतिम मानली गेली असली तरी सुद्धा अमोल कोल्हे यांचा सुद्धा सल्लामसलत हा शरद पवार हे घेणार आहेत. आता दुसरीकडे जर आपण बघितलं तर वळसे पाटील हे गेल्या काही दिवसांपासून आजारी असतात, प्रकृतीच्या कारणामुळे त्यांना मतदारसंघात दौरे करण्यावरती मर्यादा आहे, त्यामुळं पूर्वा वळसे पाटील ह्या मतदारसंघामध्ये सक्रिय झालेले आहेत. त्या यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये सुद्धा काम करतायत आणि त्यांच्या वडिलांच्या माध्यमातून ते मतदारसंघामध्ये लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळं जे त्यांचे दौरे पाहता तालुक्यातील, त्यामुळे ते अजित पवार गटाकडून उमेदवार असतील. आणि ज्यावेळेस पत्रकारांनी पूर्वा वळसे पाटील यांना तुतारीच्या चिन्हावरती निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाणार का असं विचारलं असता शरद पवार काय म्हणाले तर आमच्या उमेदवारीचा निर्णय हे स्थानिक नेते घेतील, त्यामुळं आणखी कुणाच्या नावाची चर्चा करण्याची आवश्यकता नाही असं शरद पवार म्हणाले. त्यामुळे एक प्रकारे वळसे पाटील असतील किंवा त्यांची मुलगी पूर्वा वळसे असतील या दोन्ही नावांच्यावर चर्चा करायला शरद पवार तयार नाही आहेत. देवदत्त निकम यांनाच त्यांनी फायनल केलेलं आहे आणि इतर नेत्यांच्या स्थानिक नेत्यांच्या माध्यमातून शरद पवार हे आंबेगावमध्ये आपला एक एकेकाळचा शिष्य एक आपण त्या शिष्याला पाडण्यासाठी, त्या शिष्याला हरवण्यासाठी शरद पवार हे प्रयत्न करताना दिसत आहेत. त्यामुळं आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आंबेगावमध्ये काय होणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या प्रकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.